Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. लातूर शहरातील सुभेदार रामजीनगर, इंडिया नगर परिसरात हातात कोयता, तलवार घेत धमकावत एका फर्निचर दुकानाची तोडफोड, कामगारांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत MIDC police ठाण्यात बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी रात्री 4 ते 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यातील दोघांना पोलिसांनी तातडीने उचलले असून अन्य आरोपींच्या मागावर पथके आहेत, असे पोलिसांनी गुरुवार दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी सांगितले. पोलिसांनी सांगितले, लातूरातील सुभेदार रामजीनगर, इंडिया नगर परिसरातील एका फर्निचरच्या दुकानात 4 ते 5 जणांच्या टोळीने हातात तलवार, कोयता व इतर शस्त्र घेऊन अचानक प्रवेश केला. दरम्यान या टोळीने फर्निचर दुकानातील काम करणाऱ्या कामगारांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी कामगार स्वतःला वाचवण्यासाठी पळापळ करत होते. टोळीतील हे तरुण त्यांच्या मागे लागले. त्यावेळी त्यांनी फर्निचर दुकानाची तोडफोड केली व घटनास्थळावरून हे तरुण पसार झाले. याची माहिती MIDC police ठाण्यात पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी थेट भेट देत पाहणी केली. पोलीस पथकाच्या हाती लागलेल्या CCTV फुटेजच्या माध्यमातून टोळीतील त्या तरुणाची ओळख पटली असून याबाबत MIDC police ठाण्यात बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी रात्री उशिरा टोळीतील 4 ते 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.